मशीनमध्ये पिल्लांची काय हालत आहे. याला काय झालंय गाड्या येता येईल. हे कस काय मेलं आता? अरे बदकाचे पिल्ल निघले का? वा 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 वा. कस काय होतंय आणि कस काय नाही.
अहो, कोणतं आहे?
टर्कीच आता काल चांगलं होतं ना,
हा, काल चांगलं होतं.
कस काय मेलं काय माहिती. हा
कुपोषण होऊन राहिलं तिकडे. हा.
आत्ता ताजं मेलं ना ते,
नाही ना.
रात्रीच गेलं का? हॅलो, बदकाचे पिल्ल तिन्ही फुटलेत आता, तिन्ही अंड्यातले. कशी हालचाल करते. 1 2 आणि 3. हे कस काय मेलं काय माहित राव टर्कीचं पिल्लू. बघा बघा हे किती फुर्तीले आहेत. चला तुम्ही दोघं बाहेर आहात. नेमके आता दोघं पण नर मादीच उरलेत बाबा. बघा ह्यो नर आहे आणि मादी असं वाटतंय, कारण की याच्या डोक्यावर आहे ना असं टेंगुळ दिसतोय, हिच्या डोक्यावर अजून तर नाहीये, बारीकच आहे. बघू आता यांना. त्या दिवशी येड्यावानी करीत होतं आणि तेच मेलं बरं का, पण लयच दुखत होतं त्याचं कालपासून. चला भाऊ, बदकाचे पिल्ल पण आता आज ना उद्या आहे ना मशीनमधून बाहेर निघते, कारण की कालच ते फुटलेत अंड्यातून, म्हणजे त्यांनी श्वास घ्यायला चालू केलाय. आता हे 2 आणि बदकाचे 3, 5 पिल्ल झालेत आता तयार. जेव्हा राजहंसचे पिल्ल निघले होते ना, मी त्यांना लस नाही दिली, काहीच नाही दिली, सगळे सगळे जगले बरं का. त्यातलं तर ही जी मादी दिसती ना, तिथं आहे ना पांगळीच होती, म्हणजे आधी आधी आहे ना ती पायच हे करता नव्हते, तरी पण ती उठली. पण टर्कीच्या पिल्ला तेवढी ताकदच नव्हती राव. असं म्हणतात की बाबा आहे ना हे राजहंस बदक बिदक झाले ना, यांना शक्यतो काही रोग येत नाही, म्हणजे येतच नाही. पण आता हे कोंबडीच्याच याच्यात आले, त्याच्यामुळे यांना आहे ना तरी पण लस दिलेली बरं का मी लासोटा, तरी पण एक नाही झालं. आता यांना आहे ना थोडं खायला सोडलंय बाहेर, खाऊ राहिलेत पाला आता. अरे मध्ये सकाळीच मोटर चालू झाली तर बाबांनी घेतला आता पाणी भरून, हे पाईपलाईन इकडे द्यायचं करीत होते. आता मोटर बंद होस तर नारळाला आणि त्याला पाणी सोडून द्यायचंय. चला भाऊ, मला परत खाली जायचंय थोड्या वेळाने हे मारायला. काल जसं मारलं ना आपण रॉटम पास, ते माती लावायची तसं मारायचंय मला परत. इथं बी लावायची बरं का माती आपल्याला, पण इथं आता नंतर लावू. इथं आता ओलं झालंय इथं.
हे गवत हे झालं का बाबा?
हा
कापलं का मग मारावं लागेल इथं हळूहळू.
हा.
हे एवढ्या मोठ्या गावात घोसताच यायचं नाही आणि ते घोस वाटत नाही इथून, कारण की त्या दिवशी साप पळताना बघितलंय मी.
नाही ना,
तणनाशक आणून मारायचं इथं मला अजून लय कामं राहिलेत भाऊ.
पुढं
हे काय इथं हे सगळं मारून टाकायचं तणनाशक. ते तू तिचे हे करून टाकायचे बाबा, आता कट करून लावून देऊ आपण.
कट करायचं.
मग काय.
ते काय इकडून कट केलेले आहेत ना, ते आता लई मासे हे झाले.
हा
तो आज कट करायचे आणि तुकडे तुकडे द्यायचे लावून,
हो.
कुठेतरी हे होईल ते.
मग काय, तेव्हा का तिथं एकच नारळ आलंय मोठं, बाकी सगळे पडलेत तिथलचे. बरोबर मरगाटाचे नट बसून टाकू.
हा, पाना घे तिथून, पाना पाना घे पाना.
दोनच राहिले रे पिल्ल. हा पाना घेतो बघा नट बरोबर आले का बघा फक्त.
नाही तर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
एकच वायसर आणलाय, पण वायसर एकच आणलं.
हा असा नका.
आता इथून ऑइल गळत काय आहे
नाही नाही,
मग?
हे झालेलं असतं ते वर ते येतं बाहेर.
तेच दिसतंय मला. त्याला लवकर ऑइल टाकावं लागेल आता आपल्याला.
पाहिलं ते हे झालं, सर्व्हिसिंगच करून घेऊ.
सर्व्हिसिंग करावं लागेल लवकर याची. मग काय इथं
यांना हे कर बरं.
राहू दे, थोड्या वेळ बाहेरच राहू दे त्यांना.
नाही नाही, बाहेर आहे ना, बाहेर तर नाही चालत.
मग लॉक नट आहेत त्या, लॉक नट आहेत.
हे कशी काय? हा हा, लॉक नको लॉक.
3 रुपयाला एक.
अयो, तू तिथूनच आणले का?
नाही नाही, दुसरीकडून आणली. ते फिल्टर घ्यायचंय, ते फिल्टर नव्हतं त्याच्याकडं.
हा फिल्टर हा.
हे डिझेलचं फिल्टर.
बरं ते हे कर.
डिझेल जमन का आज आपल्याला? का आणावं लागन
काय जा बागन ना.
आता याला? हे लय खोलावं लागत आहे भैयाला बी. ओके जमन. होय, ते बदकाचं निघलं का नाही एखादं?
हा. अरे मी आता बघितले ते दोन चोचा आणि ते पण एक हाली ना, हालचाल नाही त्याची.
येता येईल असं नका म्हणू काही. एक तर आता मला बघावं लागन.
एकाची हालचाल नाही, दोन दोन एक करता.
पुढे पिल्ला हो, तिघाची बी हालचाल आहे ना बाबा, असं का म्हणतेत? अहो, कसं आलं तर यो एक, यो पण हालत आहे. तीन हालत आहेत ना बाबा. कम घाबरून देतात भाऊ, घाबरून देता हो, सगळे हालचाल करीत येतात.
तो करतो का हालचाल ते?
मग तिन्हीचे तिन्ही हालचाल करीत येत.
ते आयला मग मला दिसलंच नाही ते.
तुम्ही कम घाबरून देता एक तर आधीच
तो हे पान आण आणि पकड आण, चल.
लगेच.
चला भाऊ, निघालं एक बदकाचं पिल्लू. अजून निघूच राहिलंय, निघू द्या हळूहळू हळूहळू त्याला, निघा ना हळूहळू ते. आता इकडं बी दोन तयार आहेत. चला भाऊ, आता वाजलेत 5. आणि जायचंय आता आपल्याला ट्रॅक्टर मारायला. मी उन्हासाठीच थांबलो होतो. अजून आहे बरं का ऊन, बऱ्यापैकी ऊन आहे अजून. हे नाही इथं ग्रीपला हे बसवलेत आज, नट बिट टाईट केले. आता सगळं मशीनचं काम झालंय. ट्रॉली उलटी करून ठेवली होती, ते चाकाचे ना नट ढिल्ले झाले, ते नट पॅक केले. आता डायरेक्ट खाली जाऊ, येऊ लवकर मारून. आता वाजले 5, 5, 6, 7, 6:30, 7 वाजेपर्यंत तरी होऊनच जाईल. चला चाक घेतो आधी बसून. अयो काय तू माणूस बघितला का आरडत जाय गौरी. आलं रेडी. चला आता बाबा गेलेत पाण्याची बाटली आणायला. आजी गवत काढतो होय. हा
लय ऊन होतं, मग काढायचं.
अजून का ऊन आहे, इकडून आबळ आलंय, इकडून तर काय आबळ नाहीये, इकडं पण नाहीये, इकडूनच आलंय. काय माहिती येतो काय पाऊस. चला आता माती लावायचं यंत्रण रोटा केलाय पॅक. घेऊ आता इथं मारून सगळं एवढं त्या बांधापर्यंत सगळं मारायचंय. ऊन पण आता उतरलंय, होईन टपाटपा. ते मधला सगळा लवाळा पण मरून जाईन आता, हे लवाळा. चला बहुत झालं मारून. 2 तास लागलेत अख्खे, 2 तास. टाइम लॅप्स व्हिडिओ तुम्ही बघितलंच असन. इथं आहे ना काय होतं, वावर आहे ना थोडं असं आहे ना, इकडे इकडे पळायचं जाऊन, त्याच्यामुळे थोडं मागं पुढं मागं पुढं घेत मारावं लागलंय. चला आता सूर्य पण गेलाय त्याच्या घरी. आमच्या घरी कोकिळ आरडू राहिलं. पाऊस येतो काय? हा कोकिळ आरडू राहिलं. काय करता तुम्ही?
5 रुपये.
5 रेट तसं नाही निघायचं. दाखव इकडं हातोडा.
हातोडा नाही, ती पान आहे. थांब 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 ना. हाण याला खाली. हाण हाण हाण.
निघलं. आता ट्रॉली जॉईन करून जाऊ घरी. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाबा टाटा, बाय बाय. चला, गोल्यान बंटी बघा बरं कधी झोपलेत आता. एकदम गरम याला झोपली. गोल्या तर लय भारी झोपलाय. ते बघा पट्टे असं बघतोय. चल गोलू घरी. अय.